नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी doctor Smita Bhoir Patil, P H D clinic पुण्यामधून. आज आपण खूप महत्त्वाच्या अशा विषयावर बोलणार आहोत आणि ते म्हणजे नाईट शिफ्टमध्ये काम करत असताना तुमच्या आरोग्याची काळजी कशी घ्यायची. बघा, बऱ्याच जणांना नाईट शिफ्टमध्ये काम करावंच लागतं आणि तो त्यांचा नाईलाज आहे. जसं की डॉक्टर, नर्सेस, त्यानंतर I T इंडस्ट्रीमध्ये काम करणारी लोकं, पोलीस आहेत, फॅक्टरीमध्ये काम करणारे लोकं, सिक्युरिटी गार्ड्स आणि असे बरेच लोकं आहेत ज्यांना नाईट शिफ्टमध्ये काम करावंच लागतं. आणि हे जे काही नाईट शिफ्टमध्ये काम करणारे लोकं आहेत ते आपल्यासाठी अनामिक हिरोज आहेत, कारण जेव्हा आपण रिलॅक्स करत असतो, आपण झोपत असतो, तेव्हा ते लोकं काम करत असतात. म्हणूनच त्यांनीसुद्धा त्यांच्या आरोग्याची काळजी व्यवस्थित घेतली पाहिजे. सो बघा, जेव्हा पण तुम्ही नाईट शिफ्टमध्ये काम करता तेव्हा बरीच लक्षणं किंवा आजार तुम्हाला होऊ शकतात, जसं की थकवा जाणवणं, मानसिक तणाव, झोपेचे विकार, सतत डोकं दुखणं, ॲसिडिटी, अपचन असे विकार किंवा लक्षणं शरीरामध्ये दिसतात. पण काही गोष्टी मी तुम्हाला आज सांगणार आहे, त्या जर तुम्ही फॉलो केल्या तर तुमचं आरोग्य जे आहे ते व्यवस्थित राहण्यासाठी नक्की मदत होईल. तर सर्वात प्रथम आपण झोपेबद्दल बोलूया. सो जेव्हा पण आपण झोपतो, म्हणजे स्पेशली रात्री जेव्हा आपण झोपतो तेव्हा शरीरामध्ये मेलाटोनिन हा हॉर्मोन प्रोड्यूस होतो. मेलाटोनिन हा झोपेचा हॉर्मोन आहे, त्याला हिलिंग हॉर्मोन असंही म्हणतात. म्हणजे आपल्या शरीरामध्ये जी काही रिकव्हरीची प्रोसेस होते ती मेलाटोनिनमुळे होते. आपल्याला झोप जी व्यवस्थित लागते ती मेलाटोनिनमुळे होते. सो नैसर्गिकरित्या रात्री आपल्या शरीरामध्ये मेलाटोनिन जे आहे ते प्रोड्यूस होतं. पण जेव्हा तुम्ही रात्री काम करता आणि दिवसा झोपता तेव्हा मेलाटोनिन व्यवस्थित बनत नाही. म्हणूनच काही गोष्टी तुम्ही केल्या पाहिजेत जेणेकरून बॉडीमध्ये दिवसासुद्धा व्यवस्थित मेलाटोनिन बनेल आणि तुमची झोप व्यवस्थित होईल. सो ज्या रूममध्ये तुम्ही झोपणार आहात ती रूम कम्प्लिटली डार्क असली पाहिजे, म्हणजे त्या रूममध्ये अंधार असला पाहिजे. तुम्ही जे काही ब्लॅकआउट कर्टन्स आहेत ते वापरू शकता, जेणेकरून रूममध्ये संपूर्णपणे अंधार असेल आणि कुठली लाईट तुम्ही चालू करू नका त्या रूममध्ये. त्यानंतर रूममध्ये शांततासुद्धा असली पाहिजे, कारण जेव्हा रात्री आपण झोपतो तेव्हा युजली सगळीकडे शांतताच असते. पण दिवसा जर तुम्हाला झोपायचं असेल तर ते खूप डिफिकल्ट आहे की सगळीकडे शांतता असणं. म्हणून एक तर तुमची रूम कम्प्लिटली बंद असली पाहिजे आणि जर शांतता कम्प्लिटली ठेवणं पॉसिबल नसेल तर इयर प्लग येतात, ते तुम्ही वापरू शकता. कानामध्ये जेव्हा तुम्ही इयर प्लग घालता तेव्हा जो काही बाहेरचा नॉईज आहे किंवा बाहेरचा आवाज आहे तो कम्प्लिटली बंद होतो. सो इयर प्लग वापरल्यामुळे झोप व्यवस्थित होऊ शकते. त्यानंतर जेव्हाही तुम्ही झोपता तेव्हा सलग चार ते पाच तासाची झोप झाली पाहिजे, ह्याकडे लक्ष द्या. आणि जर तुम्ही सतत मध्ये मध्ये उठत असाल तर शरीर जे आहे ते रिलॅक्स होणार नाही, तुमच्या बॉडीची रिकव्हरी व्यवस्थित होणार नाही. म्हणून सलग चार ते पाच तासाची झोप घेणं खूप आवश्यक आहे. झोपेनंतर जी दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे जेवण किंवा खाणं पिणं. सो बघा, नाईट शिफ्टमध्ये काम करत असताना बऱ्याच वेळा आहाराकडे किंवा खाण्यापिण्याकडे दुर्लक्ष होतं. सो ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्यासुद्धा तुम्ही स्ट्रिक्टली फॉलो केल्या पाहिजेत. तर खूप जणांना असं आहे की रात्री काम करायचं आहे, जागं राहायचं आहे, तर ते सतत चहा किंवा कॉफी पित असतात. तर तुम्ही चहा कॉफी रात्री स्ट्रिक्टली घेणं अवॉइड केलं पाहिजे. त्यानंतर रात्रीचा तुमचा जो आहार असतो तो सुद्धा लाईट असला पाहिजे. म्हणजे तुम्ही तेलकट खाणं, फ्राईड खाणं किंवा खूप तिखट असं खाणं अवॉइड केलं पाहिजे. त्यानंतर तुमच्या आहारामध्ये पुरेसं प्रोटीन घेणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण जेव्हा नाईट शिफ्टमध्ये काम करतात ते बऱ्याच वेळा फ्रिक्वेंटली म्हणजे सतत खाणं त्यांना पॉसिबल नसतं. म्हणून जो काही आहार किंवा टिफिन तुम्ही कॅरी करत असाल त्यामध्ये तुम्ही हेल्दी फॅट्स घेतले पाहिजेत, त्यानंतर व्यवस्थित प्रोटीन्स घेतले पाहिजेत. सो अंडी, डाळी, सोयाबीन, सुकामेवा म्हणजे जसं सीड्स आणि नट्स असतात ते तुम्ही घेऊन जाऊ शकता, जेणेकरून जे काही आवश्यक प्रोटीन आहे ते तुमच्या शरीराला मिळेल. त्यानंतर नाईट शिफ्टमध्ये काम करत असताना पाणी प्यायला विसरू नका, कारण रात्री खूप जणांना कमी तहान लागते, त्यामुळे पाण्याचा इंटेक व्यवस्थित होत नाही, मग कॉन्स्टिपेशन किंवा पचनाचे विकार होतात. म्हणून रात्री जेव्हा केव्हाही तुम्ही काम करता तेव्हा पाण्याचा इंटेक व्यवस्थित ठेवा. त्यानंतर कंटिन्यू एका जागी बसून काम करू नका, तुम्ही बॉडीची थोडी स्ट्रेचिंग केली पाहिजे. जेव्हा जेव्हा पॉसिबल असेल तेव्हा वॉक करा किंवा स्ट्रेचिंग करा, जेणेकरून शरीरामध्ये स्टिफनेस येणार नाही. नंतर तुमची शिफ्ट कंप्लीट झाल्यानंतर आणि जेव्हा तुम्हाला झोपायचं असेल त्याआधी मोबाईल पाहणं अवॉइड करा, कारण मोबाईलमुळे झोप डिस्टर्ब होऊ शकते, मेलाटोनिन जो हॉर्मोन आहे तो कमी होऊ शकतो. म्हणून दिवसा झोपण्याच्या आधी तुम्ही टी व्ही पाहणं, मोबाईल पाहणं हे सुद्धा अवॉइड केलं पाहिजे. सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत ज्या तुम्ही नेहमी लक्षात ठेवा जर तुम्ही नाईट शिफ्टमध्ये काम करत असाल तर. So thank you for watching this video. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्ससोबतसुद्धा नक्की शेअर करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.